अ, खूप चांगलं वाटतंय. आज पहिली ट्रिपल महाराष्ट्र केसरी महिला झाली आहे मी. तर अ, सर्वांचंच धन्यवाद मला सपोर्ट केल्याबद्दल. आणि तसंच माझे फॅमिली, आई वडील असतील, माझे हस्बंड असतील, सासू सासरे असतील, त्या सर्वांचा पण खूप मोठा हात आहे या यशामागं. तर सर्वांनाच धन्यवाद मला सपोर्ट केल्याबद्दल. Thank you.
आणि तो इथपर्यंत येण्यासाठी जो परिश्रम लागला त्यामागे कोणाच्या?
कष्ट पैलवानाचे पैलवानाच माहिती असतात किती कष्ट करतात, कितपर्यंत कष्ट करतात. म्हणजे जे हारतात त्यांनी पण कष्ट केलेले असतात, ते जिंकतात त्यांनी पण कष्ट केलेले असतात. तर हार जीत म्हणजे म्हणजे जे हारतं ते त्यांनी नेक्स्ट टाइम प्रयत्न करावे आणि कष्ट तर भरपूर करावेच लागतात पैलवान म्हणल्यानंतर. Thank you.
Maharashtra
हे जे अ, महाराष्ट्र केसरी भरवलेलं तडस साहेबांना, तर हे भरपूर अ, मोठ्या संख्येत मुलींचा पण सहभाग होता आणि भरपूर सुंदर अशा पद्धतीने महाराष्ट्र केसरी घेतलं. तर अ, माझं म्हणणं हेच असेल की दरवर्षी असंच महाराष्ट्र केसरी किंवा इतर स्पर्धा असतील ते घेतल्याने मुलींचं प्रोत्साहन आणि वाढतंय. जसं जसं म्हणजे अ, स्पर्धेचं संख्या वाढतील तसे तसे आपल्या महाराष्ट्राच्या मुली पण खेळाकडे आणि अट्रॅक्ट होतात ते आणि ती खूप चांगली गोष्ट आहे.
सरकारकडे काय मागणी?
सरकारकडे आर्थिक जे आर्थिक सहाय्यता जे जेवढ्या प्लेयरला करता येईल तेवढंच, कारण का बऱ्याच परिवारात आर्थिक मदत नसल्यामुळे पैलवानकी संपते बऱ्याच मुलींची. तर हेच की बाबा आर्थिक मदत जेवढ्या पैलवानांना करता येईल किंवा जेवढ्या खेळाडू खेळाडूंना करता येईल तेवढी करावी.
कुस्तीगीर परिषदेच्या वतीनं आयोजित आजच्या या महिला राज्यस्तरीय अजिंक्य कुस्ती स्पर्धेकरिता या ठिकाणी बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री, आमच्या सर्वांचे नेते सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे, मला रामदासजी वर्धेमधल्या देवळीला बारामती करणारे आपल्या सर्वांचे लाडके नेते रामदासजी तडस बावनकुळे साहेब फक्त देवळी बारामती केली नाही तर बारामती मध्ये असलेलं कुस्तीगीर परिषदेचं महाराष्ट्राचं अध्यक्षपदही बारामतीवरून देवळीत घेऊन आले आणि आज वर्धा पडते आणि महाराष्ट्रामधले नामवंत कुस्तीगीर स्पर्धक या ठिकाणी सहभागी होतात. याच्याकरिता आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी वर्धा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये फक्त या महाराष्ट्राच्या स्पर्धा न राहता जी ज्यांना हे आयोजन करता करताना निधीची कमतरता पडते, ती निधीची कमतरता मला पूर्णपणे अपेक्षा आहे की या ठिकाणी उपस्थित झालेले आमचे बावनकुळे साहेब लवकरात लवकर दूर करतील आणि अखिल भारतीय स्तराच्या स्पर्धा या ठिकाणी होतील अशी अपेक्षा बाळगतो. आज या ठिकाणी सहभागी झालेले सर्व स्पर्धक, त्यांना बघण्याकरिता आलेले सर्व मंडळी यांचं सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. या स्पर्धेला शुभेच्छा देतो आणि जास्त वेळ न घेता स्पर्धा लवकरात लवकर चालू करावी अशी आयोजकांना विनंती करतो. धन्यवाद.
या बक्षीस समारंभाला मला या ठिकाणी निमंत्रित केल्याबद्दल मी माननीय आपले लोकप्रिय माजी खासदार आणि या कुस्ती या विषयाचे पारंगत आणि या महाराष्ट्रामध्ये अत्यंत आपल्या कुस्ती या खेळाला खरं तर पुढे नेण्याचं काम करतात असे रामदासजी तडस साहेबांचे मी मनापासून आभार मानतो. सोबतच आज या अत्यंत सुरेख देखण्या आणि विदर्भातला सर्वात उत्कृष्ट असलेल्या आणि महाराष्ट्रातल्या सर्वात चांगल्या स्टेडियममध्ये जे स्टेडियम आहे त्या लोकार्पण सोहळ्यात सुद्धा आपण सहभागी झालो आहे. खरं तर तडस साहेबांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. खरं तर आपण नेहमीच सांगतो, आमचे देवेंद्रजी नेहमीच सांगतात की माननीय रामदासजी ही कुस्ती, रामदासजी सोबत कुस्ती आणि राजकारण या दोन्ही फळातले रामदासजी तडस हे कसलेले पैलवान आहे. त्यांना राजकारणाचंही फळ आणि कुस्तीचा फळ या दोन्ही फळामध्ये अत्यंत चांगलं उत्कृष्ट प्रदर्शन रामदासजी त्यांच्या आयुष्यात केलं आहे. खरं तर फार कमी व्यक्तिमत्व असतात ज्यांना खेळ आणि राजकारण जमतं. एक खेळाडू वृत्तीचं राजकारण आणि खेळाडू वृत्तीचं एक खेळ या दोन्हीची सांगड माननीय रामदासजींनी घातलेली आहे. आणि खरं तर महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या माध्यमातून माननीय रामदासजींनी आपलं वर्चस्व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने उभं केलं आहे. रामदासजी तडस हे नेहमीच या ठिकाणी आपले जुने नवीन सहकार्याला घेऊन आपल्या खरं तर त्यांच्या जीवनात त्यांनी ज्या पद्धतीने संघर्ष केला आहे, त्यांनी ज्या पद्धतीने लहानपणापासूनच पैलवान म्हणून या कुस्ती स्पर्धेमध्ये आपलं जीवन दिलं आहे. मला या ठिकाणी अभिमान आहे की चारदा आपले विदर्भ केसरी झाले आणि नंतर खरं तर विदर्भी केसरी करता करता त्यांनी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आपलं या कुस्ती सामन्यामध्ये एक मोठं नाव कमवलं. आणि मग या ठिकाणी राजकारणाची सुरुवात करत असताना राजकारणामध्ये सुद्धा त्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि मेहनतीचा जोड या ठिकाणी आपल्या आयुष्यात त्यांनी दिला आहे. खरं तर या ठिकाणी मला त्यांच्या राजकीय आयुष्याचा पूर्ण आलेख माहिती आपल्याला माहिती आहे. खरं तर वर्ध्याकरता, देवडीकराकरता अत्यंत महत्वाचं नेतृत्व रामदासजी आहे. त्यांच्या नेतृत्वामध्ये खऱ्या अर्थाने मोठा प्रश्न मार्गी लागले. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये जे सरकार केंद्रामध्ये होतं, त्या सरकारमध्ये माननीय पंतप्रधानांचे अत्यंत लोकप्रिय खासदार म्हणून अनिल बोंडेजी, माननीय रामदासजी तडस साहेबांनी प्रचंड प्रश्न मार्गी लावले आणि या महाराष्ट्राच्या देशाच्या विकासामध्ये अत्यंत महत्वाचा हातभार त्यांनी लावला. आणि रामदासजीचे एक तुम्हाला माहिती आहे, एखादा प्रश्न हाती घेतला की ते असे चिपकतात असे चिपकतात की जोपर्यंत तो प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत रामदासजी हटतच नाही. आणि त्यामुळे रामदासजीच्या कौशल्याचा हा गुण आहे की खरं तर एखादा प्रश्न हाती घेतला की ते पूर्ण करतात. आणि त्यामुळं जेव्हा जेव्हा ती जबाबदारी घेतली, कुस्तीगीर म्हणून जबाबदारी घेतली, तर महाराष्ट्राचा कुस्तीचा हा विषय त्यांनी देशभर त्या ठिकाणी मार्गी लावला. आणि मला असं वाटतं या ठिकाणी नवनवीन आपल्या कुस्तीमध्ये युवकांना आणण्याकरता एक मोठा सहभाग त्यांनी या ठिकाणी केला. खरं तर आपल्या मला अभिमान आहे रामदासजी, या पद्धतीचं एक चांगलं स्टेडियम मागच्या वेळी मी आलो होतो तेव्हा काम अपूर्ण होतं, पण आज ज्या पद्धतीचं काम या ठिकाणी झालं आहे, एक चांगलं स्टेडियम आपण इंदोर या ठिकाणी केलं. कबड्डी असेल, बॅडमिंटन, कुस्ती, टेनिस या सर्वांकरता एक स्टेडियमचा मोठा उपयोग होणार आहे. आणि मी जे काही दोन चार पाच स्टेडियम बघितले त्या स्टेडियममधलं एका तालुक्याच्या स्तरावर एवढं चांगलं स्टेडियम बांधल्याबद्दल आपण सर्वांनी पुन्हा एकदा रामदास तडसांचं आपण अभिनंदन करूया. मी आणि पंकज दोघंही रामदासजीकडनं शिकूया की असं स्टेडियम आपल्याला तालुकास्तरीय बांधता येते. तालुकास्तरीय एखादं क्रीडा संकुल ठीक आहे, पण एवढं मोठं जिल्हास्तरीय त्या चांगलं म्हणजे एखाद्या जिल्हास्तरीय स्टेडियमला लाजवेल एवढं चांगलं स्टेडियम या ठिकाणी बांधण्याचं काम केलं. मी या ठिकाणी एवढंच सांगेल की आज माननीय रामदासजींनी सांगितलं आहे की प्रत्येक वर्षी आमच्या महिलांच्या कुस्ती स्पर्धेला जे महाराष्ट्र कुस्तीगीर या ठिकाणी आपली संस्था आहे ते आयोजन करेल, त्याला सरकारकडे पंचवीस लक्ष रुपये मिळाले पाहिजे असं रामदासजींनी आपल्या भाषणात सांगितलं. रामदासजीला मी वचन देतो की मी आणि पंकज भोयर आणि आमचे व्यासपीठावरचे सर्व आमदार, खासदार बोंडे सर्व माननीय देवेंद्रजींना भेटून आपल्याला प्रत्येक वर्षी दहा लाख रुपये किमान या आपल्या या खेळाकरता आपण प्रत्येक वर्षी शासनाकडे उपलब्ध होईल याची काळजी मी नक्की घेईन. खरं तर आता आपल्याला माहिती आहे या ठिकाणी आपला महिला आता या ठिकाणी पुरुषांची जी स्पर्धा होती, खरं तर कुस्ती ही पुरुषांची स्पर्धा होती, आपला खेळ पुरुष खेळायचे, आपले युवक खेळायचे, पण आता या कुस्तीला आमच्या महिलांनी सुद्धा आता या देशामध्ये आणि इंटरनॅशनल नॅशनल लेवलला आपल्या कुस्तीमध्ये आपल्या महिलांनी फार मोठी आता भरारी घेतली आहे आणि अनेक अजिंक्यपदही या ठिकाणी आमच्या महिलांनी, आमच्या युवतींनी या ठिकाणी पटकावलेले आहे. या ठिकाणी मी एवढंच सांगेल की महिलांची कुस्ती त्यामध्ये या पद्धतीचे कुस्तीचे सामने हे देवळीमध्ये होताना आपल्या सर्वांना अभिमान आहे. आणि म्हणून या ठिकाणी जे या ठिकाणी जे आयोजन झालं आहे, हे आयोजन ज्या पद्धतीत आहे, ज्या उंचीत आहे, आपल्या सर्व देवळीकरांना, आपल्या सर्वांना अभिमान आहे. मी या ठिकाणी आपल्या देशाच्या माननीय पंतप्रधान मोदींनी, माननीय मोदीजींनी आता तर संपूर्ण देशामध्ये ज्या पद्धतीचे एफर्ट म्हणजे आपल्या देशातल्या खेळांना इंटरनॅशनल लेवलला नेण्याकरता आणि खास करून कुस्तीला तर फ्रान्समध्ये, इराणमध्ये, चीनमध्ये, जपानमध्ये, मंगोलियामध्ये म्हणजे इंटरनॅशनल लेवलला सुद्धा आता आपली कुस्ती जी आहे आणि महिलांची कुस्ती आहे ही मोठ्या प्रमाणात उच्च भरारी घेते आहे. आणि त्याकरता माननीय पंतप्रधान मोदीजींनी प्रचंड पुढाकार घेतला. आपले देवेंद्र फडणवीसजी राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा या ठिकाणी या वर्षी स्पोर्ट या विषयाला प्रचंड मोठं प्राधान्य देणार आहे. येणारं महाराष्ट्राचं बजेट सुद्धा स्पोर्टसाठी अत्यंत महत्वाचं राहणार आहे. महाराष्ट्राच्या बजेटमध्ये माननीय देवेंद्रजींनी ज्या पद्धतीने देशाचं सरकार आणि महाराष्ट्राचं सरकार या दोन्ही सरकारकडून जो काही कुस्ती करता अत्यंत महत्वाचं प्रोत्साहन आपल्या महाराष्ट्राच्या बजेटमध्ये मिळणार आहे, तेही त्या ठिकाणी महत्वाचं राहणार आहे. आणि म्हणून मी जास्त वेळ न घेता एवढंच सांगेल की माननीय रामदासजी, तुम्ही या पद्धतीचं आयोजन करून आमच्यासारख्या सर्व सरकारमधल्या या ठिकाणी मंत्र्यांना, सरकारमध्ये काम करणाऱ्या आम्हा सर्वांना एक प्रोत्साहन मिळालं आहे. आम्हा सर्व लोकांना एक आशा आहे की निश्चितपणे आपापल्या मतदारसंघात मला असं असं वाटतं आहे की तुम्हाला बोलवावं, महाराष्ट्र सर्व जिल्ह्यामध्ये अशा कुस्तीचे सामने करावे, कुस्तीगिरांना तयार करावं, महाराष्ट्राच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये मोठे आयोजन करावे आणि महाराष्ट्रात उद्या इंटरनॅशनल आणि नॅशनल लेवलचे खेळाडू या महाराष्ट्रात तयार होतील याकरता प्रचंड ताकद रामदास तडस साहेबांनी त्या ठिकाणी लावलेली आहे. खरं तर रामदासजींच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा हा महाराष्ट्र कुस्तीमध्ये देशामध्ये आणि इंटरनॅशनल लेवलला नाव कमवेल एवढं त्या ठिकाणी मला वाटतं. मी जे आत्ता फायनल मॅच मध्ये जे जिंकणार आहे, जे पैलवान जिंकतील त्यांना तर शुभेच्छा देईलच, पण जे पैलवान पराजित होतील त्यांनी पुढच्या सामन्याची सुरुवात आतापासून जर केली, पुढचा सामना आपलाच आहे, या वृत्तीनं जर पराजित झालेल्या पैलवानांनी सुरुवात केली तर पुढचा सामना नक्की जिंकल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मला एवढ्या शुभेच्छा द्यायच्या आहेत. मी येणाऱ्या सर्व माननीय रामदासजी तडसांच्या प्रयत्नाला शुभेच्छा देतो आणि पुढच्या काळामध्ये रामदासजींनी अजून चांगलं योग्य आयोजन करावं, अजून मोठं आयोजन करावं आणि सरकारने आणि खास करून आपले पालकमंत्री पंकजजी आपल्या पाठीशी उभे करतील, आपल्या डीपीसीच्या माध्यमातून काही योजना तयार करतील, आमदार फंडातनं आपण सर्व काही मोठी योजना तयार करू आणि त्यानंतर उरलेला व्यवस्था ही सरकार उभी करेल, एवढंच वचन मी आपल्याला देतो. आणि पुन्हा एकदा या अत्यंत चांगल्या स्पोर्टला, अत्यंत चांगल्या कुस्तीगीर सामन्याला, अत्यंत अत्यंत चांगल्या या मेहनतीला, आपल्या सर्व प्रयत्नाला आणि ज्यांनी ज्यांनी या या सामन्याकरता प्रयत्न केला, या स्पोर्ट करता प्रयत्न केले, या आयोजनाकरता प्रयत्न केले, त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.